हाय, मी मृण्मयी अवचट. लग्नाचा डी डे असतो तेव्हा नवरीला तिची मेन साडी ही काहीतरी खास हवी असते, हटके हवी असते. माझी एक क्लायंट आहे उष्मा शहा. ती अमेरिकेत राहते, गुजराती आहे आणि ती अमेरिकन मुलाशी लग्न करते. तिला तिची लग्नाची पारंपरिक साडी जी गुजरात्यांमध्ये घालतात Panet, ह्याचा काहीतरी वेगळा फॉर्म हवा आहे. Panet हा पारंपरिक साडीचा फॉर्म आहे जो व्हाईट रंगामध्ये सिल्कमध्ये केला जातो आणि त्याच्या कॉम्बिनेशनला रेड आणि ग्रीन असं कॉन्ट्रास्ट दिलेलं असतं. आता या साडीला तिला जे टिपिकल पानेतरचे प्रकार असतात हे नको आहेत आणि एक वेगळा पर्याय हवा आहे. तिला सिल्कमध्येच हवं आहे पण वेगळे मोटिव्स हवेत, टिपिकल Panet वाटणार नाही अशी हवी आहे, पण त्याचबरोबरीने पारंपरिक Panet तर तिला नेसायची आहे. ती येते आहे, तिला हा वेगळा प्रकार आपण कसा करायचा याच्यावर आम्ही विचार करतोय. बघूया तिला काय आवडतं आणि शेवटी तिची Panet कशी होते ते. सो उष्मा शहा आली आहे आणि माझ्याकडचे ज्या साड्यांचं कलेक्शन आहे ती बघतीये, तिची आई तिच्याबरोबर आहे आणि बघूयात त्यांना कुठला प्रकार आवडतो आणि कसं आपण तिची साडी बनवतो ते. उष्माला ही साडी आवडली आहे. तिला ऑफ व्हाईट बरोबर एकदम ब्राईट रेड नको होतं, तर हा रंग तिला आवडला आहे ऑफ व्हाईट बरोबर. पण त्यांना कुठलेही ह्युमन फिगर्स किंवा ॲनिमल्स असं त्यांना नको आहे, कुठलेही पक्षी प्राणी असे त्यांना नको आहेत. त्यामुळे इथे जे हे मोर आहे त्या पदरावर, हे मोर तिला नको आहेत. आणि हा पैठणीचा जो पल्लू आहे मोराचा, त्याच्याऐवजी तिला वेगळं काहीतरी डिझाईन हवं आहे ज्याच्यात मोर नाही आहेत. आणि दुसरं, ती गुजराती पद्धतीने ही साडी नेसणार आहे, त्यामुळे तिला हा जो पदर आहे याच्यात व्हाईट जास्त दिसलं पाहिजे, म्हणून हा पदर जो आहे हा तिला थोडा छोटा हवा आहे. आणि बाकी तिला हे सगळे रंगसंगती आवडली आहे. ह्याच्याबरोबर आम्ही व्हाईट ब्लाऊजच करायचं ठरवलं आहे. आणि पानेतरला एक वेगळं इंटरप्रिटेशन आम्ही सिल्क पैठणी तिला पानेतरचं रिइंटरप्रिटेशन म्हणून करून देणार आहोत. ही मी ऑर्डरनी येवल्याहून वीव करून घेणार आहे तिच्यासाठी आणि मग बघूया ती कशी होते, तिला ती आवडते का आणि पानेतरचा हटका हटके पर्याय मी तिला देऊ शकते का.